आहे राज्यातल्या झेडपी शाळांची पटसंख्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी यंदापासून केली जाणार आहे अंगणवाडी आणि इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम हा नवीन असणार आहे त्यासाठी प्राथमिक शाळांमधल्या पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचं प्रशिक्षण होणार आहे आणि अंगणवाडी सेविकांना देखील कार्यशाळांच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसं करायचं मुलांमध्ये शाळेची गोडी कशी वाढेल या दृष्टीनं प्रशिक्षण दिलं जाणार आहे राज्यात एकात्मिक बालविकासाच्या पाचशे छप्पन्न अंगणवाड्यात आणि त्या अंतर्गत सवा लाखांपर्यंत सेविका कार्यरत आहेत त्यापैकी इयत्ता बारावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांना पहिल्या टप्प्यामध्ये प्रशिक्षण दिलं जात आहे बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्यांचा आणि दहावी उत्तीर्ण सेविकांना एक वर्षाचं बाल शिक्षण प्रशिक्षण दिलं जाणार आहे दरम्यान आता नवीन धोरणानुसार अंगणवाड्यांमधल्या चिमुकल्यांच्या शिक्षणामध्ये पालकांनाही सहभागी करून घेतलं जाणार आहे सेविका या शिक्षिका होणार आहेत काही प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना हा शिक्षिकांचा दर्जा प्राप्त होणार आहे बारावी झालेल्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांना सहा महिन्यांचं प्रशिक्षण असेल तर दहावी झालेल्या अंगणवाडी सेविकांना एक वर्षाचं प्रशिक्षण असेल आणि त्यामुळे अंगणवाडी सेविका आता शिक्षिकेचं सुद्धा काम करणार आहेत त्यांना जर अंगणवाडी सेविका महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं काम करत आहेत त्या जर त्यांचं जर शैक्षणिक पात्रता असेल आणि त्यांना जर व्यवस्थित शिक्षण दिलं तर त्यासुद्धा चांगल्या शिक्षिका होऊ शकतात